मित्रांनो नमस्कार. आज आपण छत्रपती shivaji maharaj यांच्याविषयी सदाबहार चारोळ्या बघणार आहोत, ज्या तुम्हाला भाषण, निबंध आणि सूत्रसंचालनासाठी उपयोगी पडतील. चला तर मग सुरू करूया. छत्रपती shivaji maharaj यांच्याविषयी बहारदार चारोळ्या. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती. सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती. गगनभेदी नजर ज्यांची, पहाडासम विशाल काया. गगनभेदी नजर ज्यांची, पहाडासम विशाल काया. धगधगता सूर्यही झुकतो, वंदितो माझ्या प्रभू शिवराया, वंदितो माझ्या प्रभू शिवराया. शब्दही पडती अपुरे, अशी शिवरायांची कीर्ती. शब्दही पडती अपुरे, अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, बलाढ्य शत्रूचाही उडाला थरकाप. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, बलाढ्य शत्रूचाही उडाला थरकाप. स्त्रियांना दिला मातेचा सन्मान, स्त्रियांना दिला मातेचा सन्मान. छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. लखलख चमचम तळपत होती माझ्या शिवबाची तलवार. लखलख चमचम तळपत होती माझ्या शिवबाची तलवार. महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार, महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यांत रोखली आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य आपुला महाराष्ट्र, धन्य धन्य छत्रपती shivaji maharaj, धन्य धन्य छत्रपती shivaji maharaj. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.